हेल्थ इन्शुरन्स कंपनी लिमिटेड कमीत कमी हफ्त्यांमध्ये जास्तीत जास्त सुविधा देणारी एकमेव कंपनी बीपी डायबिटीज अस्थमा कोलेस्ट्रॉल यांसारख्या आजारांवर तीस दिवसांच्या कालावधीनंतर उपचार देणारी एकमेव कंपनी हृदयविकार कॅन्सर ब्रेन ट्युमर किडनी स्टोन यांसारख्या गंभीर आजारांवर पॉलिसी तसेच उपचार देणारी कंपनी अमर्यादित आरोग्य विम्याचे कवर देणारी एकमेव कंपनी सासवड जेजुरी पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स सासवड अठ्ठ्याण्णव बावीस बत्तीस अडुसष्ट चव्वेचाळीस धन्यवाद खऱ्याने आपली गुणवत्ता ही दहावी आणि बारावीच्या परीक्षांमध्ये आपल्याला समजते आणि त्यामुळे आपली गुणवत्ता ही जिल्ह्यामध्ये सुद्धा सुद्धा त्या ठिकाणी मला अगोदर बोलले ना बोलले असतील काही शिक्षक असतील आज आपल्या विद्यालयाच्या सर्व त्यांचा आदर सत्कार व्यक्त करतात त्याच्या या वैशिष्ट्या शैक्षणिक कायमेंट बदल त्याचबरोबर शिष्य प्रथक मंडळाच्या परिवारामध्ये ज्या विद्यार्थ्यांनी आपल्या आयुष्यातल्या शैक्षणिक शिक्षणाचा पाया त्यांचं शिक्षण मिळतं त्या विद्यार्थ्यांनी आम्हाला सगळ्यांनाच अभिमान आहे यश मिळवलं आणि केवळ यश मिळवलं नाही तर अभिमान वाटत असं वाटतं की आयुक्ती नवस्ट माध्यमात त्यांचा सर्वांचा अटका करावा हा उद्देश आपल्या कार्यक्रमाचा आहे त्या कार्यक्रमाला संस्थेच्या अध्यक्षा आदरणीय आई त्याचप्रमाणे संस्थेचे माजी संक सचिव आदरणीय प्राध्यापक संस्थेचे सहसचिव संस्थेचे संस्थापक आदरणीय बाळासाहेब आदर साहेब संस्थेचे संक शरदाबा संस्थेचे विश्वस्त आदरणीय त्या सर्व आपले सर्वच संस्थेचे मुख्य सर्व व्यवस्थापक सर्व ठिकाणी या ठिकाणी आमच्या साहित्याची अभिमानात्मक गोष्ट त्या ठिकाणी केलेली सर्व विद्यार्थी मित्र सर्व पालक त्यांचे आलेले सर्वात मला स्वागत करतो

हा केवळ अभिमान तुमच्यासाठी नाहीये तर तेवढंच गौरव आणि अभिमान सर्व शाळांसाठी आहे आपल्या शिक्षकांच्यासाठी आहे आपल्या प्राचार्यांच्यासाठी आहे ही संस्था सर्व आणि केवळ हा पोट एवढ्यामध्ये मर्यादित नसतो तर ज्यावेळेस एखादा मुलगा ऍक्टिव्हेट करतो त्या शाळेबरोबर गावाला सुद्धा तेवढाच आनंद होतो

आज तरी म्हणजे आपल्या काळामध्ये इंटरनेट होतं परंतु इंटरनेट असेल मोबाईल असेल व्हॉट्सअप असेल इंस्टाग्राम असेल सगळ्या गोष्टी त्या सगळ्यांमध्ये चांगलं आहे ते पुढचे पाच वर्ष जोपर्यंत तुम्ही कोण ग्रॅज्युएशन करत नाही ग्रॅज्युएशन करत नाही आपल्या आयुष्यातला उद्देश तुम्ही सर्वांनी दहावी आणि बारे काय ठेवला तो फोकस तुमचे आयुष्याचे साठ सत्तर वर्ष हे मला वाटते मला फक्त तुम्ही आयुष्यातल्या ह्या पुढच्या पाच ते 10 वर्ष जे काही कष्ट करणार जे काही कॉन्सन्ट्रेशन करणार जे काही एका तुम्ही करणार आहात आणि त्या स्वतःच्या अनेक गोष्टी मानून त्या ऍटिव्हमेंटमुळे केवळ तुम्ही नाही तर तुमच्याबरोबर तुमचा परिवार तुमचं गाव कार्यक्रमामध्ये हेच कार्यक्रमाचे खूप अभिमानाचे आज आज आपल्या सर्व शाळांचे शाळा सगळ्यांचे सोळा काळातील आपण सगळे परिवार आपल्या सगळ्या शाळांमध्ये खूप अभिमानात आलंय सात द

हे सेंटर त्या ठिकाणी सुरू केलं तिथे बसून हे लग्नाचं कार्यालय होणार होतं किंवा कार्यक्रमांच्या साठी की वास्तू होणार होती परंतु काकांचा जो दृष्टिकोन आपल्या सगळ्यांचं सहकार्य त्याच्यामध्ये आपण जर बघितलं आज जवळपास एकशे ऐंशी विद्यार्थी या लायब्ररीमध्ये येणारे हे महाराष्ट्र आणि सेंट्रल गव्हर्नमेंटच्या वेगवेगळ्या खात्यांमध्ये त्या ठिकाणी अधिकारी मार्गापर्यंत पोहोचू शकते

अकाउंटिंग आणि बीडी चे सुरुवात एवढं महत्व आहे कारण आज जर तुम्ही जग हे छोटस ग्लोबल विलेज आहे तुम्ही सगळे स्वतः आयुक्त असतात कारण आज आपल्या सासवडमध्ये किंवा आपल्या कार्दरीमध्ये किंवा हरती किंवा तिच्या ठिकाणी सुद्धा मुलगा किंवा बसून त्या ठिकाणी घरामधून त्या ठिकाणी आपलं नोकरी किंवा आपलं काम ऑनलाईन करू शकते अशा प्रकारे जगामध्ये कुठली गोष्ट अशी राहिली नाही

आज त्या भागापर्यंत गेलेल्या गवई साहेबांचा विद्यार्थी हेडलाईन खूप ते खूप आहे कारण आज विद्यार्थी काही ना वाटत आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे आपल्या ग्रामीण भागातले विद्यार्थी कसं बोलू मी करू शकेल का मी जर बोलू शकेल का आज तुम्ही तर

तर प्रत्येक ठिकाणी जिथे जिथे आपल्याला सगळ्यांना आवश्यकता वाटेल जिथे जिथे तुम्हाला वाटेल तुमचे शिक्षक तुमचे प्राचार्य तुमच्या बरोबर आहेतच पण आम्ही शिवाजी शिक्षण मंडळाच्या परिवाराची सदस्य म्हणून आपल्या सगळ्यांच्या बरोबर प्रत्येक ठिकाणी आपल्या सगळ्यांच्या पाठीशी राहून आम्हाला निश्चितपणे अभिमान आहे आपल्या आत्या ॲक्सिमेंटचा परंतु मला आणखी जास्त अभिमान वाटेल ज्यावेळेस तुम्ही प्रत्यक्षामध्ये समाज माणसामध्ये जात असताना अधिकारी म्हणून एक प्रोफेशनल इंजिनियर म्हणून डॉक्टर म्हणून आर्किटेक्ट म्हणून किंवा वेगवेगळ्या पदांवरून चांगल्या काम करणारा माझ्या शिवाजी शिक्षण प्रसारक परिवाराचा सदस्य म्हणून जाल ही सर्व म्हणजे अभिमानाची गोष्ट आम्हाला सगळ्यांना राहणार आहे की पुन्हा एकदा सर्व मुख्याध्यापक प्राचार्य सर्व स्टाफ सर्व विद्यार्थी वर्गाचं खूप मनापासून त्या ठिकाणी अभिनंदन करतो आणि त्यांना त्यांच्या भविष्य काळासाठी खूप खूप शुभेच्छा देतो त्यांना एकच विश्वास देतो की शिवाजी शिक्षण प्रसारक मंडळ आपल्या आयुष्याच्या शैक्षणिक प्रत्येक गोष्टीमध्ये आम्ही तुमच्याबरोबर तुमच्या पाठीशी आहोत जिथे जिथे तुम्हाला आवश्यकता वाटेल जिथे तुम्हाला वाटेल ते आम्हाला पुढे जायचे परंतु काही दरवाजे फक्त दिसत आहेत त्या त्या ठिकाणी आम्ही तुमच्याबरोबर येऊ तुमच्याबरोबर साथ देऊ फक्त तुम्ही आणखी मोठे व्हा